शेतकरी मू नमस्कार मी अविनाश महाराष्ट्र माझा मध्ये आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत दर्शको मी आता माडा तालुक्यातल्या कनेरगाव या गावातील गोवर्धन भोसले हे आमच्या तरुण शेतकरी मित्राच्या शेतामध्ये उभा आहे खरंतर ही डाळिंबाची संपूर्ण हा, शेती आहे चौदाशे एक झाड आहेत आणि तर आजचा व्हिडिओ हा कुठल्या हार्वेस्टिंगचा किंवा शेतकऱ्याला किती उत्पन्न झालं या सगळ्या गोष्टीचा नाही आजच्या व्हिडिओमध्ये आपण डाळिंबाची लागवड करत असताना त्याच्यामध्ये आंतरपीक काय असलं पाहिजे आणि त्याहून महत्वाचं म्हणजे या डाळिंबाच्या शेतीमध्ये आंतरपिकं कुठली नसली पाहिजेत डाळिंबाची नवीन लागवड करत असताना त्याच्या अगोदर वर्ष दोन वर्ष कुठली पिकं त्यामध्ये लावू नये या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने खरं चर्चा करणार आहे कारण या शेतामधल्या आंतर पिकांचा आणि या लागवडीच्या पूर्वी या शेतामध्ये असलेल्या पिकाचा थेट संबंध हा डाळिंबातल्या अनेक रोगांशी आहे तो नेमका कसा संबंध आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत त्यासाठी आपल्यासोबत महेश ताड सर आहेत गोवर्धन पोसले स्वतः शेतकरी आपल्यासोबत आहेत खर तर तुम्ही या पाठीमागे बघताय की इथं हरभर आहे हरभराच्या पलीकडं त्यांनी भुईमुगाची लागवड केली आणि ह्या दोन्हीच्या बाजूला हा संपूर्ण पट्टा तो त्या ठिकाणी मोकळा दिसतो तुम्हाला हे असं नव्हतं या संपूर्ण वे वे पट्ट्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची पिकं खरंतर गोवर्धन भोसले यांनी घेतली होती परंतु ज्या वेळेला मागाश्मी सोबत बोलत होतो हा शत संपूर्ण फिरतो त्यावेळेला त्यांनी ते सांगितलं की महेश सरांच्या सांगण्यानुसार त्यांनी इथली चालू पिकं ही त्या ठिकाणी काढून बांधाच्या बाहेर टाकली होती या डाळिंबाच्या पिकामध्ये हरभऱ्याचं पिक असू द्या पलीकड भुईमुख असते ही पिकं या डाळिंब शेतीसाठी अतिशय घातक आहेत त्याच्याविषयी बरेच रोग या डाळिंबाच्या पिकामध्ये येतात बुरशीसाठीचा रोग असेल किंवा निमॅटोड असेल किंवा अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्याच्यामुळे तुमच्या डाळिंबाचं थेट नुकसान होऊ शकतं नेमकं ते असं का आणि मग कुठली पिकं लागवड नाही केली पाहिजे कुठली लागवड केली पाहिजे त्याचा काय परिणाम होतो ही संपूर्ण आजच्या असणार आहेत माझ्यासोबत या मध्ये स्वागत आहे आणि खर तर शेतकऱ्यानं इथं मी बघतोय की शेतकऱ्याने इकडे एक सारा आता ठेवलाय हरभऱ्याचा त्याचं काम चालू आहे आणि इकडचं मात्र पूर्ण सारं त्या ठिकाणी तुझ्या सांगण्यानुसार हरभऱ्याचे काढून घेतले खर तर स्वतः गोवर्धन भोसले सुद्धा आपल्या सोबत आहेत शेतकऱ्याचं देखील या व्हिडिओमध्ये स्वागत आहे खर तर काढणी तुमच्या हरभऱ्याची सुरू आहे कसा शोध लागला की तुम्ही हरभऱ्याची काढणी शेतामधून सुरू आहे काय म्हणजे का, का वाटलं की हे सर सांगतायत ते बरोबर आहे आपण ती काढून घेतलं पाहिजे सरांचं पहिलं मी व्हिडिओ बघितलं सरांचं व्हिडिओ मध्ये कॉन्टॅक्ट नंबर भेटल्यानंतर ते कॉन्टॅक्ट केला आम्ही त्यांना त्यांनी आम्हाला व्हिजिट दिली व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी दाखवलं हरभऱ्यात झाड उपटून दाखवलं मर लागलेलं त्यांनी दाखवले त्याच्यात बुरशी आहे त्याला बुरशी लागलेली आहे ती बुरशी दिसल्यामुळे मग ते समजलं आम्हाला की बाबा ह्याच्यापासून त्याची बुरशीची वाढ होऊ शकते बरोबर वाढ होऊन परत डाळिंबाला त्याचा त्रास होऊ शकतो डाळिंबा झाड जाऊ शकतं आणि ह्याच्यात भरपूर पीक केले होते हारबारा केला भुईमुख केलाय केली पलीकड केली साईड ना कडनी असे बरेच टमाटा आहे लसूण आहे गोठ आहे शेतकरी आपला शेतीचा पुरेपूर वापर करून घ्यायला बघतो ते ही सगळी पिकं केली होती पण ह्या सगळ्याला फटका महेश थेट या सगळ्या पिकांवर आता एखादं पीक ज्या रोगासाठी बळी पडणार आहे ती होस्ट पीक आहे त्याचं त्या पिकाचा रोग इथं जमिनीमध्ये वाढल्यामुळे ती डायरेक्ट आपल्या डाळिंबावरती इफेक्ट करू शकते आणि तो रोग आपल्या डाळिंबावरती वाढू शकते असा प्रत्येक पिका व्हायच आपल्याला वेगवेगळा इफेक्ट किंवा वेगवेगळा प्रादुर्भाव आपल्या मध्ये वाढू शकतोय त्यामुळे कुठलं पीक घेतलं पाहिजे नाही घेतलं पाहिजे त्याच्यावरती आपण आज सखोल चर्चा ही झालीच पाहिजे नाही मग मा आता मला सांग नेमकं ह्यातल्या आता समजा हरभराच इथं आता इथलंच बोलू आपण तू ह्या शेतकऱ्याला इथला हरभरा काढायला लावला पहिल्या शेतकऱ्याने बिचारे ती लागवड पाणी सगळी मेहनत गेली तरी पण आपल्या उद्या डाळिंबाच्या झाडावर येतंही बालन नको काय सुद्धा म्हणून जे बिचाऱ्याने ते सगळं काढून घेतलंय हरभऱ्याचाच काय इम्पॅक्ट होतो सांगा कसा हरभरा ही पीक चांगला म्हणजे शेतकरी ना तेवढं चार पैसे उत्पन्न येणार पीक आहे पण हरभरा सगळ्यात जास्त बळी पडतो हा फ्युजोरम बुरशीला म्हणजे मर रोगाला झाड पिवळ पड ज्या वेळेला हरभरा लागवड होती त्याला फुल आणि घाटे यायला चालू होते तर त्या टायमाला हरभरा पिवळा पडून जळण्याचं प्रमाण तुम्ही प्लॉटमध्ये बघता म्हणजे त्या हरभराच्या मुळावरती फ्युजोरियम बुरशीची लागण होती आणि मुळी जळल्यामुळं किंवा मर रोग लागल्यामुळं वर झाड आपलं पिवळं पडतं डाळिंब पीक हा मर रोगाला बळी पडणार पिक आहे म्हणजे आता सध्या तुम्ही बघता की एवढं क्षेत्र आपल्या सोलापूर जिल्ह्यातलं कमी झालं एक तर मर रोगानं आणि दुसरी गोष्ट पिन होलनं आता पिन होलवरती सगळ्यांनी काम करून ते मध्ये आणले पण रोगावरती कुठलंही अजून औषध नाही फक्त आपण प्राथमिक उपचार करू शकतो किंवा त्याच्यावरती आपण काळजी घेऊ हो शकतोय तीच बुरशी हरभऱ्याची आपल्या प्लॉट मध्ये वाढल्यानंतर अविनाश बघा की आपल्याला दहा लिटर दुधाचं दही करायचं आहे बरोबर तर त्याच्यामध्ये विरजन किती लागेल चमच्या दोन चमचे बरोबर मग तसंच काम हे हरभऱ्याचं पीक किंवा तिथं लागलेली बुरशी करणार आहे ही जमीन आपली पोट आहे त्याच्यामध्ये ती बुरशी ची लागण होणार आहे तिथे विरजन म्हणून काम करणार आहे आणि कालांतराने शेतकरी रोटावेटर मारून किंवा हिची मशागत करून ही माती बुडाला लावणार आहे किंवा बेडला लावणार आहे म्हणजे वाढलेली बुरशी नेऊन शेतकरी इथं मुळीजवळ येणार आहे बरोबर त्यामुळे त्या मुलीला आपल्याला फ्युजनची लागण होणार आहे आणि त्यानंतर कालांतराने एक किंवा दोन पिकामध्ये झाडाची मर लावून चालू होणार आहे त्याच्यामुळे हरभऱ्याची लागवड की झालीच नाही पाहिजे बरं खरं जर हरभऱ्यासोबत अजून कोण कोणती पिक आहेत अशी जी थेटेंड करते तर डाळिंबामध्ये निमॅटू हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे कारण तो मुळीच खातो सरळ सरळ आपण अनेक व्हिडिओमध्ये बोललो त्याबद्दल माहिती सोबत याच्या अगोदर अनेक वेळा बोललो त्याच्याबद्दल तर त्या निमॅटूड वाढणारी किंवा मग बुरशी म्हणतोय तसं किंवा आणखी काही वेगळ्या गोष्टी आहेत का ह्याच्यामध्ये की जे ते डाळिंब पिकावर त्याचा इम्पॅक्ट करतात ते अशी कुठली पिक आहेत नेमकी ज्याची लागवड नाही केली पाहिजे आता मन रोगावरती जर रोगाचं होस्ट पीक बनलं तर हरभरा आणि तूर <coughs> हरभरा आणि तूर मध्ये आपण डाळिंब पीक लागवड केल्यानंतरच हो केलं नाही पाहिजे असं नाही ज्या क्षेत्रामध्ये आपल्याला डाळिंबाची लागवड करायची म्हणजे आपण ठरवलं की बाबा मला एक वर्षानंतर दोन वर्षानं ह्या क्षेत्रामध्ये डाळिंबाची लागवड करायची तर दोन वर्ष अगोदर आपण त्या क्षेत्रामध्ये हरभरा आणि तूर केली नाही पाहिजे त्याचं कारण असं की जर हरभरा आणि तूर आपण केली आणि तिथं मररोग त्याच्यावरती आला तिथं ती झाड मेलं म्हणजे तिथं ती बुरशी वाढलेले तर ती कंट्रोल करण्यासाठी आपण जरी जमिनीची पलटी मारली ऊन दिलं किंवा जरी उपाययोजना केली तर तिला मरायला एक ते दोन वर्ष लागते म्हणून आपण शेतकऱ्यांना काय सांगतो की लागवडीच्या अगोदर दोन वर्षे ही पिकं तुम्ही करू नका आता लागवडीच्या अगोदर हार्बर आणि तूर करायची नाही म्हणजे लागवड केल्यावर हो चालेल का अजिबात चालणार नाही अजिबातच चालणार नाही म्हणजे आपण प्रायोगिक तत्वावरती काय काळजी घेतली की त्या रानामध्ये फ्युजरिम बुरशी असेल किंवा शेट बुरशी असेल जी मन रोगाची बुरशी ती वाढून ह्याच्यासाठी आपण काम केलं किंवा ती काळजी घेतली त्याचबरोबर एक वर्ष अगोदर तुम्ही म्हणला की निमेटोळ निमेटोड प्लॉट मध्ये वाढवणे ह्याच्यासाठी एक वर्ष अगोदर आपण कुठल्याही प्रकारच्या भाजीपाला करायचा नाही त्या भाजीपालामध्ये तुम्ही कलिंगड काकडी खरबूज टोमॅटो असेल ज्या भाजीपाल्याला मुळावरती निमेटोळच्या गाठी येते त्या किंवा ज्या भाजीपाल्याला डम्पिंग होते किंवा मर लागतोय ही भाजीपाला एक वर्ष अगोदर करायचा नाही त्यानंतर तुम्ही ज्या वेळा डाळिंब लागवड करताय तिथून पुढे पण हा भाजीपाला करायचा नाही अशा पद्धतीने आपण नियोजन करावं लागणार आता भाजीपाल्यामध्ये जर आपण केला आणि तिथं जर तो निमेटोड ग्रस्त झाला तर तो निमेटोड आपल्या जमिनीमध्ये वाढणार बरोबर आता निमॅटोड हा जमिनीमध्ये असणारच आहे बरोबर की समजा बाबा निमेटोडची संख्या दहा आहे बरोबर तर दहा संख्याला आपण कंट्रोल करायला लढू शकणार आहे बरोबर पण जर आपण त्याला होस्ट पीक दिलं म्हणजे समजा आपण टमाटो केला आता ह्यांच्या मामा म्हणले मा की मग टमाटो करूया बरोबर समज समजा टमाटो केला तर निमॅटोडचं होस्ट पीक टमाटो आहे बरोबर आता आपल्या एनआरसी मध्ये आवडतं पीक म्हणजे आता एनआरसी मध्ये जर गेलो आपण आणि जर त्यांना वरती काय संशोधन करायचं असेल तर टमाट्याच्या झाडावर मुलीवरती नेमाटोड सोडला जातो त्याला इन्फेक्शन केलं जातं तिथं तो वाढवला जातो आणि त्याच्यावरती पण औषध देऊन तो कंट्रोल होतो आणि त्याच्यावरती जर निमेटोरचा अटॅक झाला तर निमॅटोरची जमिनीतली दहाची संख्या ही शंभर होणार आहे बरोबर आणि ती पुन्हा कंट्रोल करणं अवघड आहे पुन्हा कंट्रोल करणं अवघड आहे जर आपण निमेटोर वाला रोप लागवड केली आणि जर नेमेटोड रोपाला लागण झाला जेवढ्या नेमेटोरच्या जखमा रोपाला वाढतील तिथून परत बुरशीची लागण वाढणार आहे बरोबर आता तिथ जखम झाली मुळे बरोबर तिथं मग बुरशी लागवड वाढणार म्हणजे नेमेटोड आला तरी बुरशी येणार आहे आपण वेगवेगळी पिकं केली जे आपल्याला माहित नाही ते आपण धोकावतोय ती केलं तरी बुरशीची लागवड होणार आहे त्यामुळं आपण ही काळजी शंभर टक्के घेतली पाहिजे बरोबर खरं तर आता पलीकडे भिमुख आहे त्या काय इम्पॅक्ट होतो कारण बऱ्याच वेळा काय होतंय मधला जो पाठ मोकळा दिसतोय ह्या मोकळ्या पाट्याला पाणी सोडायची कॅनरला पाणी आलं की मध्ये पाणी सोडून द्या मग मधल्या ह्या पट्ट्यामध्ये चांगलं भिमोग येतो म्हणून शेतकरी आपल्याला काय कुठं चार पैसे आलं पाहिजे रान एकदम निघत नाही काय करत राहते तिथे तर ती जी तुझं जी पलीकडे पलीकडा मी बघतोय चांगला दंधनी आहे तो ते भिमोग काय त्रास करतो डायमंड आता भुईमोग आपण हे पाठ पाणी दिलंय बरोबर आता समजा भुईमोग सुद्धा म्हणजे त्याला बुरशी लागते बरोबर जर एखाद्या बुरशीची लागण झाली आणि तुम्ही पाठ पाणी तर पाठ पाण्याबरोबर लागण बुरशीची बुरशी वाढत जाते पुढे म्हणजे तुम्ही एका ठिकाणची बुरशी अनेक ठिकाणी शेतभर नेली मग तिथून जिथं भुईमुख तुमचा संपलाय तिथं तुमची डाळिंबाची मुळे आहे का नाही आणि समजा तुम्ही भुईमुगाला पाठ पाण्याने पाणी देत आता कुठली जण मुळे असेल ज्या बाजूला पाणी त्या बाजूलाच बाजूला म्हणजे डाळिंबाची मुळे पण पाणी पिण्यासाठी तिथे येणार डाळिंबाला पण पाणी जास्त होणार जर डाळिंबाला पाणी जास्त झालं तर तुम्ही बघू शकता की आपण वॉटर शूट काढायला सांगितलं तर तुम्ही भुईपाटाने भिजवल्यामुळे तिथं शूट वाढलं जास्त जी आपली दणकट काढी होती त्याच्यापेक्षा आता शूट वर गेला कारण त्याला अतिरिक्त पाणी मिळत डाळिंब ही आपली कसली वनस्पती आहे आहे आणि तिला सगळ्यात कमी लागणार पाणी पाण्याची वनस्पती बरोबर आपण इथं बागायत एरियामध्ये करतोय पण पाठ पाण्यामुळे तिला अतिरिक्त पाणी मिळते आणि आपल्या बुरशीची लागण वाढते डाळिंबाच्या पिकामध्ये जर काही आंतरपीक करायचं असलन जरी केलं तर त्याचं नियोजन परत वेगळं करावं ना की पाण्याचं प्रश्न तुला असणार आहे माझा की आता हे तू सांगतो की यार हे लावू नका हे लावू नका हे लावू नका तर मग लावायचं काय हा प्रश्न इथं आहे फक्त त्याच्यापूर्वी एक प्रश्न घेतो तुझी वॉटर शूट मागाशी काडी मी बघितलं तुम्हाला ते मध्ये दाखवतो तू ते काढायला ती पलीकडे छाटणी आहे त्या कर्मचाऱ्यांना सांगत होता की बाबा वॉटर शूट काढून घ्या शेतकऱ्याला बोलत होता तो एक बोलता बोलता वॉटर शूटची काढी ही इतर काड्यांपेक्षा आतनं पोकळ असल्यामुळे ती पोकरली जाते तिथं कशी वाढ होते काय म्हणत होते नेमकं काय वॉटर शूट जेवढ्या आपल्या झाडावरती आपण ठेवल तिथं शूट बोरोची लागण वाढती म रोगाची लागण वाढल्यानंतर ती जी काडी आ, आ, ती पोकळ असल्या किंवा ती सशक्त नाही किंवा दणकट नाही शूट पोकळ पोकळ असतो असतो व्यायामाचा पैलवान आणि व्यायामाचा पलवान दणकट कोण व्यायामाल व्यायामाचा पलवान दणकट ना ज्यानं कसरत करून करून जी बॉडी बनवली तो कुस्तीत कोण लढणार आहे ज्याची कसरत आहे आणि ज्यानं कसरतच केलं नुसतंच तो त्याच्या पुढे टिकणार आहे ना तसंच हा नुसतं वॉटर शूट मध्ये नुसता रिकामा पाहिला ना आणि जी काडी आपण बनवली त्यानं कसंच केली त्याला स्टॉपिंग मारले आपण स्टॉप मारला का त्याची फुगवण झाली किंवा त्याचं हे झाले मग ती तुम्हाला रोगाला बळी लवकर पडत नाही ती रोगाला जास्त लढते मग तिथं ज्यावेळेला शूट बरोबर लागतो तेव्हा कवळी काडी असल्यामुळे शूट त्या काडीला अगोदर लागतो तो संपूर्ण पुन्हा दुसऱ्या गाडी येऊ शकतो येऊ शकतो जसं त्याचे वय वाढत तसं ते तिकडे पण जाऊ शकतो त्याला ते आणि समजा आपल्या प्लॉट मध्ये काही कारण असतो ते आगमन झालंच बॅक्टर बॅटचं आगमन झालं तर त्या शूट वरती सगळ्यात लवकर बॅक्टर बॅट येतो कारण की त्याच्या टिश्यूला कवळ येत्या बरोबर आपली दुसरी काडी येते दणकट आहे तिच्या अगोदर ह्या शूट वरती लागून होतो म्हणून आपल्या प्लॉट मध्ये गरज नसताना आपण रोगाचं म्हणजे आपण या रोगाला म्हटलं सगळं बरं खरं तर हे सगळं करत असते ना तर पुन्हा आपल्या आपल्या मूळ मुद्द्यावर येऊ की ठीक आहे तू सांगितलं हे लावलं नाही पाहिजे ते लावलं नाही पाहिजे लावलं काय पाहिजे सर कारण शेतकऱ्याला दम निघत नाही त्याला वाटतंय रान माझं मोकळं राहतंय बारका तरी एखादं घ्यावं वाटतंय तर वर्ष दीड दे वर्ष काय येत नाही तर एखादं काय आंतरपीक निघलं तर निघलं तर आंतरपीक काय असावी आणि अशी कुठली आंतरपीक आहेत का जी डाळिंबाला धोका कमी देतील व देणंच नाहीत पण डाळिंबाला फायदा जास्त देतील अशी आता ह्याच्यामध्ये आपण लागवड करायच्या अगदी काय करूया ही बघूया अगोदर नंतर लागवडीमध्ये काय काय केलं पाहिजे हे बघूया जर आपल्याला वाटत असेल की आपल्या प्लॉटमध्ये रोगाचं काय चान्सेस आहेत तर आपण लागवड करायच्या अगोदर एक दोन पिकं मकच करू शकतो बर म्हणजे मका आ, ही मकाच्या मुळीमधून मायक्रोरायझाची निर्मिती चांगली होती आणि मुळी चांगली वाढ होती म्हणजे बुरशीवरती चांगलं आपलं काम होतं बरोबर मग तुम्ही मका करू शकता अगोदर त्याचबरोबर ज्यावेळा तुम्ही लागवड करताय त्यावेळा आपल्या एरियामध्ये आपण पाच ते सहा चार पिकं सजेस्ट करतो म्हणजे तुम्ही मका करू शकता पण लागवडीच्या अगोदर कोबी करू शकता फ्लावर करू शकता झेंडू करू शकता आणि कांदा करू शकता ह्याच्यामध्ये कोबी फ्लावर कांदा ह्याचा जास्त इफेक्ट आपल्या डाळिंबावरती पडत नाही म्हणजे जास्त रो, रोग ला बळी पडायचं तिथं कारण नाही पण जर आपल्या प्लॉट मधला टोळ कमी करायचा असेल तर आपण आवर्जून झेंडूची लागवड केली पाहिजे म्हणजे झेंडूच्या मुलीमधून जो द्रव बाहेर पडला जातो त्याचा जे जेनेटिक आहे त्याच्यामुळं निम्या वरती मात हाँ। हाँ। हो केली जाते असं म्हणते म्हणजे त्या मुळी मधून जो त्याचा सुगंध किंवा जो त्याचा घटक आहे तो बाहेर पडल्यामुळे तिथं निमेटोड कमी होतो त्यामुळे आपण निमटोडच्या आवजून आपण लागवड तिथं केली पाहिजे मग ह्या पाच ते सहा पिका बरोबर आपण लागवड केली पाहिजे आता जो शेतकरी समजा पाच एकर दहा एकर लागवडीचा शेतकरी त्या शेतकऱ्यांना आंतर पिक घ्यायचं टाळलंच पाहिजे पण आपला छोटा शेतकरी त्याच्या काही गरजा आहेत त्या किंवा त्याचा परपंज आहे जो म्हणजे त्या क्षेत्रावरती अवलंबून असल्यामुळं दीड ते दोन वर्ष त्यानं गप्प बसणं त्याला शक्य नाही त्याला काहीतरी चार पैसे येणं पाहिजे तर आपण मृग नक्षत्रामध्ये किंवा जूनला आपण कांदा करू शकतो त्यानंतर कोबी फ्लावर करू शकतो तुम्ही दिवाळी दसऱ्यासाठी झेंडू करू शकता त्याचबरोबर सीझनला तुम्ही सोयाबीन करू शकता अशा पिकाची लागवड केली पाहिजे पण ह्या पिकाची लागवड करत असताना अनेक काळज्या घेतल्या पाहिजे कुठल्या संशय कुठली काळजी घेतली पाहिजे पहिली गोष्ट डाळिंबाचं पाणी आणि त्या आंतरपिकाच पाणी ह्याची सिस्टीम पाहिजे सिस्टीम म्हणजे पाहिजे म्हणजे एक तर पाठ पाण्यावरती कुठलंही पीक करायचं नाही त्याचबरोबर आपल्याला ठिबकवर करायचं आहे तर त्याची सिस्टीम त्याचा कॉक हा वेगळा पाहिजे आणि डाळिंबाचा कॉक वेगळा पाहिजे म्हणजे आंतर पिकाला ज्या वेळा तुम्ही पाणी देताय ते शॉर्ट टर्मचं पीक आहे त्याला पाणी जास्त लागत जास्त लागणार म्हणजे जवळजवळ पाणी लागणार आहे तसं डाळिंबाला आपल्याला कमी पाणी लागणार आणि त्याचं अंतर जास्त असणार आहे मग जर शेतकऱ्यांना त्याचा ह्याचा कॉक एक केला तर त्याच्याबरोबर अतिरिक्त पाणी डाळिंबाला मिळणार त्यामुळे पण आपला रोग वाढू शकतो त्याच्यासाठी कॉक हा वेगळा पाहिजे म्हणजे ज्या वेळेला गरज आहे आंतर पिकाला पाणी द्यायची त्यावेळा त्याचा त्याचा कॉक वेगळा असेल तर त्याला आपण नियोजन वेगळंच केलं पाहिजे त्याला पाणी वेगळं दिलं पाहिजे आणि डाळिंबाला पाणी वेगळं दिलं पाहिजे बरोबर हे ही तुम्हाला महेशने हे जे सगळं सांगितलं तुम्ही व्हिडिओ बघितला फोन केला हे आता बी सांगताय ते पटलं का पटत होतं का कारण शेवटी काय आहे माहिती आहे का कन्सल्टंट आहे तो तो येऊन तुमची बागाची पाहणी करेल तुम्हाला गोष्टी सांगाल किंवा तर ह्याचा विचार तुम्ही केला का कुटुंबामध्ये चर्चा केली का कारण एवढं मोठं लावलेलं पीक उपसून टाकणं म्हणजे काही साधी गोष्ट नव्हतं काय होतंय त्यांनी दाखवलं आम्हाला समोर दाखवलं ना असं काय बाबा की चोरून नाही समोर दाखवल्यामुळे ते लक्ष रोग आहे आणि आणि रोगाचा सगळ्यात जास्त तोट डळे मला होतोय शंभर टक्के मग त्याच्यामुळं आणि घरात बी विचारलं तर ते सगळ्यांच पटलं त्याच्यामुळे ते काढून टाकलं आम्ही ठीक आहे खर तर ही गोष्ट दुरुस्त करायला पाहिजे शेतकऱ्यांनी डाळिंबाच्या कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट काय की मुळातच अलीकडच्या काळामध्ये सातत्यानं ही डाळिंबाची शेती येत आहे एकतर भला मोठा खर्च करून ही शेती केली जाते द्राक्षात लोक भला मोठा खर्च करायला लागलेत पण तितका अपेक्षित उत्पन्न द्राक्षाला ये नाही कोरोनापासून तर द्राक्ष शेतीचं नुकसान मोठ्या प्रमाणामध्ये झाले या डाळिंबानं पूर्वी अनेक भागामध्ये खर तर समृद्धी आणली होती परंतु त्या भागातील डाळींब गेल्यामुळे अगदी शेतकरी हातबल झाला वेगवेगळी पिकं घेतली म्हणजे अशा काही मुलाखती मी बघित केलेत शेतकऱ्याचे किंवा शेतकऱ्यांना मी भेटलो की डाळिंबातला शेतकरी अक्षरशः डाळिंबाची आठवण आपली लाडकी भुर्गीका आपलं लाडका मुलगा बाहेर कुठता असेल किंवा ज्याच्यावर लई जीव लावलाय ते माणूस निघून जात आहे त्यावेळेस अक्षरशः जशी बुक्सा बुक्ष लढते ती तशी मी माझ्या समोर बसून आक ओक्सा रडलेले शेतकरी बघितलेत कारण बराच असा भाग आहे सांगोल तालुक्यामधला तर त्या भागामध्ये दुष्काळ हिनवलं जात होतं त्या भागामध्ये ह्या डायमिन शेतकऱ्याला शेतामध्ये बंगलं त्याला चारचाकी गाड्या मोठी मोठी शेततळी त्यांची लग्न येव लेकरांची शिक्षण अशी भली मोठी समृद्धी खत डाळिंबांनी दिली होती आणि मोबाईल स्विच ऑफ हवा तसं हे डाळिंबीचं पीक त्या ठिकाणी या पिनहोल स्विच ऑफ झालं होतं आणि मग अशा वेळेला पुन्हा एकदा ते लोकांनी या दोन चार पद्धतीचं चा तरकारी पीक घेऊन बघितलं हा या झाडावर तरकारीकडे गेले अजून काही वेगळं करता येते का बघितलं आणि आता फिरून तो शेतकरी परत डाळिंब कडे लागला कारण त्याला माहित आहे की डाळिंबी इतका मजबूत पैसा कुठे कुठल्याही दुसऱ्या पिकामध्ये नाही आणि मग इतकं महत्वाचं पीक असेल तर त्या संदर्भातल्या काळजी सुद्धा निश्चित घेतल्या पाहिजे आंतरपीक हा सगळ्यात महत्वाचा भाग आहे या डाळीम शेतीमध्ये किंवा कुठल्याही शेतीमध्ये शेतकरी एकासोबत दुसरं पीक हातोहात घ्यायला प्रयत्न करतो परंतु जर त्याचा परिणाम आपल्या पिकांवर होऊन जर पिकाचं नुकसान दीर्घकाळ होणार असेल आणि ज्या रोगाला सगळ्यात जास्त आपण भितोय मर रोग तो रोगालाच आमंत्रण आपण या आंतर पिकातून देत असेल तर ती धोकादायक बाब आहे त्यामुळं महेशने ही जी काही बोलता बोलता पाच सहा पिकं सांगितलेत जी तुम्ही टाळली पाहिजेत या तर बिचाऱ्यांना अक्षरशः इथला हरभरा पूर्ण तुम्ही बघताय की इथन इथं एक सारा फक्त ठेवलाय तो पण आम्ही व्हिडिओला येणार आहे म्हणून त्याला म्हणलं बाबा व्हिज्युअलला मला राहू दे म्हणून तो ठेवलाय आणि त्यानंतर हा संपूर्ण भाग खरं तर हरभऱ्याचा घेतलाय म्हणजे लागवडीतलं पीक हाताला आलेलं काढून घेतले ते त्याला महेशनं काढायला लावलंय कारण उद्या त्याचा परिणाम झाडावर होतो त्यामुळं ही जी महेशनं सांगितलेली पाच ते सहा पिकं आहेत जी थेट इम्पॅक्ट करू शकतात ती पिकं आपण टाळली पाहिजेत त्यात त्यानं हरभऱ्याचं नाव घेतले ते टाळलं पाहिजे वेलवर्गीय पिकं जी आहेत ती त्यानं टाळली पाहिजेत म्हणून सांगितलेत भिमुग त्याच्यावरचा सगळ्यात महत्वाचा तो पाहिजे जे पाणी पाहिजे या सगळ्या गोष्टीचा विचार शेतकऱ्यांनी करायला पाहिजे मग बाबा आ, ही सगळं लावू नको तर लावू काय असा एक साधारण प्रश्न आपल्याला जो पडतो त्यामुळे त्यांनी तुम्हाला पर्याय दिलाय की झेंडू लावा जो निमॅटोड साठी अतिशय महत्वाचा आहे टोमॅटोची तर अजिबातच लागवड या पिकामध्ये नाही केली पाहिजे कारण ते सगळ्यात जास्त निमॅटो होस्ट करणारं पीक आहे ही सगळ्यात महत्वाची गोष्ट त्यामध्ये आहे हे सगळं करत असताना सोयाबीनची लागवड आपण करू शकतोय कोबी फ्लावरची लागवड आपण करू शकतो हे महेश सांगतोय जी पिकं ह्याला पोषक आहेत किंवा जी पिकं ह्याला मदत करू शकतात किंवा जी पिकं ह्याला नुकसान करत नाहीत आणि हे सगळं करत असताना सुद्धा त्याची लाईन लेंथ वेगळी त्याचं क्वाक वेगळं त्याचं पाणी निवेजन वेगळं कारण ही काटेरी वनस्पती आहे कमी पाण्यापिका येते आपण ते भरपूर पाण्या क्षेत्रामध्ये सुद्धा घ्यायला लागलोय हे सगळं करत असताना पाणी निवेजन त्यातला अतिशय महत्वाचा भाग आहे त्यामुळे पाण्याचं नियोजन करणं आंतरपिकाच्या आंतरपिकाची निवड करणं डाळिंबाची लागवड करताना सुद्धा एक पूर्वी एक दोन वर्ष तुम्ही हरभऱ्यासारखी किंवा तुरीसारखी पिकं घेणं टाळणं जिथं तुमची बुरशीची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये होते ह्या सगळ्या गोष्टींची मला वाटतं जर काळजी चांगल्या प्रमाणामध्ये घेतली तर डाळिंबा मधलं तुमच्या फायद्याचं ठरेल ते नुकसान करणार नाही ना परंतु हे सगळं करत असताना छोट्याशा लोभापाई किंवा आपल्या प्रपंचाची गरज म्हणून जरी आपण आंतरपिकाची लागवड करत असू तरी ते आंतरपीक उद्या जाऊन आपल्या डाळिंबाच्या पिकाला मारक नसलं पाहिजे उद्या तिथे बुरशीचं मोठ्या प्रमाणामध्ये वाढ होणं निमॅटोडची वाढ मोठ्या प्रमाणामध्ये होणं आणि त्यातून मग वेगळ्या पद्धतीची रोग या डाळिंबाच्या पिकावर येणं जे शेतकऱ्यासाठी महत्वाचं प्रतिष्ठेचं पीक आहे ते सगळं टाळायचं असेल तर आंतरपिकासाठीचं निवेदन करा येत्या काळातील आंतर पिका मी वेगवेगळ्या पद्धतीने सोबत बोलून वेगवेगळ्या तज्ज्ञांसोबत बोलीन परंतु आज तरी तोडतास तरी मै व्हिडिओमधून तुम्हाला काय लावायचं काय लावायचं नाही डाळिंब लागवड करताना त्याची लागवड कुठल्या कुठल्या पिकांची लागवड आपण केली पाहिजे आंतरपिक लावणार असेल तर त्यामध्ये काय काळजी घेतली पाहिजे त्या गोष्टीची माहिती दिली करत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल यांसारखे व्हिडिओ विषयाच्या संदर्भात आम्ही अजून काय बोललो पाहिजे पिकातलं हे देखील तुम्ही सजेस्ट करू शकता वेगवेगळ्या पिकांच्या बाबतीमध्ये आपण अजून काय शेतकऱ्यांसोबत चर्चा केली पाहिजे याची देखील माहिती तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये देऊ शकता महिचाही नंबर मी तुम्हाला तिथं देतोय भोसले साहेबांचा एक्सपिरियन्स काय होता म्हणून जर तुम्हाला त्यांना फोन केला तर त्यांचा देखील नंबर मी तिथे खाली कमेंट बॉक्समध्ये देऊन ठेवतो आवर्जून यांना विचारा तुम्ही डाळिम शेती करत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी अतिशय महत्वाचा आहे कारण आंतर शेतीला पोषक किती मारक किती कुठली आंतरपिकं लावावी कुठल्या अंतर लागवड करू नये हेच आजच्या व्हिडिओमधून स्पष्ट होते महेश पुन्हा एकदा नवा विषय आणि गमतशील पद्धतीने तुझ्यासोबत बोलता येते त्याबद्दल तुझा आभार एवढ्या लांब आम्ही टिंबुरणी भागामध्ये आलोय तुम्ही चांगल्या पद्धतीने शेती करताय बिचार आपलं त्याला काय माहित आहे त्यांना आपलं धरलेली सतत पिका इकडे मस्त पीक ज्वारी लावलीय घेमूग लावलाय हरभरा लावलाय वर टोमॅटो लावलाय कांदा लावलाय शेतकऱ्याला काय वाटतं चार लावलाय थोडा थोडा घरी खायला तर ह्या सगळ्या गोष्टींची काळजी करूया आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे जे जे आपण ठावे ते ते इतर सांगावे या नियमाप्रमाणे शेती वाचली पाहिजे आपली माती वाचली पाहिजे ही संस्कृती वाचली पाहिजे यासाठी एकमेकांना जे जे माहिती आहे ते माहिती एकमेकांना सांगत राहूया तुम्ही देखील तुमच्या शेतामध्ये काही नवीन प्रयोग करत असाल तर मला बोलवा आवर्जून आपण तो आपल्या चॅनलच्या माध्यमातून अनेकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करूया धन्यवाद